Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
खडकवासला मतदारसंघाचे आमदार भीमराव तापकीर यांच्या वाढदिवसानिमित्त नऱ्हे येथे भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाचे आयोजन माजी स्वीकृत नगरसेवक गंगाधर भडावळे यांनी केले. या शिबिरात नागरिकांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. चांगले आरोग्य ही काळाची गरज असून प्रत्येकाने वेळोवेळी आरोग्य तपासणी करून स्वतःची काळजी घ्यावी, असे प्रतिपादन आमदार तापकीर यांनी यावेळी केले. त्यांनी पुढे सांगितले की गंगाधर भडावळे यांनी राबवलेला हा उपक्रम खऱ्या अर्थाने लोकांसाठी उपयुक्त आहे. कार्यक्रमासाठी माजी नगरसेवक हरिदास चरबड, भाजपा मंडला अध्यक्ष यशवंत लायगुडे, युवा मोर्चा पदाधिकारी सारंग नवले, गीते काका, अमोल झेंडे, राजेश रासकर, गिट्टे काका, गुरव आदी मान्यवर उपस्थित होते. आरोग्य शिबिराच्या आयोजनाबद्दल समाधान व्यक्त करत गंगाधर भडावळे म्हणाले की नागरिकांना आरोग्याच्या सोयी सुविधा उपलब्ध करून देणे हेच शिबिराचे उद्दिष्ट आहे. यावेळी आमदार तापकीर यांच्या वाढदिवसानिमित्त केक कापण्यात आला. खडकवासल्याच्या प्रगतीचा वेग पुढेही वृद्धिंगत होईल असा विश्वास उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला.
दिवसेंदिवस प्रत्येक बाबीमध्ये म्हणजे प्रदूषणामध्ये वाढ होत आहे, भेसळयुक्त पदार्थामध्ये वाढ होत आहे. अशा वेळेस आपल्या अंगातील प्रतिकारशक्ती कमी होत असते. मग आपल्याला छोट्या मोठ्या आजारांच्याकडं आजार त्या ठिकाणी होत असतात. मग अशा वेळेस आरोग्य शिबिर हे या ठिकाणी दिवाकर आहे, त्यांचं हॉस्पिटल आहे, या ठिकाणी घेतलेलं आहे. वेगवेगळ्या तपासण्या या ठिकाणी होणार आहे. वेगवेगळ्या रक्तातल्या ज्या काही वेगवेगळ्या तपासण्या असतात त्या सर्व तपासण्या या ठिकाणी होत असताना BP असेल, डायबिटीज असेल, इतर छोटे मोठे आजार असतील, हे 2 दिवसामध्ये जे कोणी या ठिकाणी येतील, या आरोग्य शिबिरामध्ये भाग घेतील, अशा सर्वांसाठी मोफत उपचार या ठिकाणी केले जाणार आहे. मग त्या पेशंटवर कोणताही या ठिकाणी उपचार करायचा असेल तरीसुद्धा या ठिकाणी गंगाधर भडावळे आणि दिवाकर, डॉक्टर दिवाकर यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं या आरोग्य शिबिरामध्ये येण्यापूर्वी जे काही हॉस्पिटल म्हणून या ठिकाणी दिवाकर हे चालवत आहे, त्यांनी त्यांच्या सेवा देण्याचा सेवाभाव आहे. हे पहा, डॉक्टर हा देवदूताप्रमाणे काम करत असतो आणि त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी हॉस्पिटल चालवत आहे. वेगवेगळे पेशंट जरी आले तरी येताना रडत आला तरी जाताना हसत लावण्याचं काम त्यांच्याकडून होत असतं, कारण माफक दरामध्ये योग्य ती सुविधा देणं हे या ठिकाणी दिवाकर डॉक्टरांकडे मी पाहिलेलं आहे. त्यामुळं आजच्या या शिबिरामध्ये नक्कीच नागरिकांनी असणाऱ्या छोट्या मोठ्या आजार असतील तर त्यांनी त्याच्या तपासण्या कराव्या. धन्यवाद.
मी प्रमोद मिसाळ, भारतीय जनता पार्टी ज्येष्ठ नागरिक आघाडी पुणे शहर सरचिटणीस. गंगाधरजी भडावळे आणि माझा 2016पासून संपर्क आहे. या सगळ्या परिसरामध्ये गंगाधरजी भडावळेंचं सामाजिक दायित्व असलेलं सगळ्यात मोठं काम आहे. अनेक प्रकारच्या संघटना आणि धायरी परिसरातलं लिमेनगरमधलं जे विरंगुळा केंद्र आहे ज्येष्ठ नागरिकांसाठीचं महानगरपालिकेचं, त्या ठिकाणी गंगाधरजींच्या माध्यमातून सावरकर ज्येष्ठ नागरिक संघ, त्याच्यासोबत या ठिकाणी योगाचा एक मोठा ग्रुप आहे, तोही तिथं कार्यान्वित आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीला प्रेरणादायी म्हणून अण्णांचा विषय पहिल्यांदा येतो. अण्णांनी मागचे, आता अण्णांची चौथी टर्म चालू झालेली आहे. अण्णांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. अगदी पार्टीच्या विपरीत परिस्थितीपासून आज पार्टी भरभराटीला आलेली आहे. या सगळ्या कामात अण्णांचा सिंहाचा वाटा आहे. अण्णांच्या सोबत आम्हीसुद्धा काम करतोय. मी मूळ बीड जिल्ह्यातून 2012 साली धायरीत राहायला आलो आणि मग ह्या सगळ्यांचा माझा संपर्क झाला. त्यात राजाभाऊ लायगुडे, गंगाधरजी भडावळे, हरिदासजी चरवड, राजश्री नवले आणि नीताताई दांगट ह्या 2017च्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत या सगळ्यांच्या सोबत संघ परिवारातला पदाधिकारी म्हणून मी रोल करत होतो आणि मार्गदर्शन आणि 17ची निवडणूक आपण यशस्वी करून ह्या प्रभाग 33मधले सगळे नगरसेवक निवडून आणले आणि अण्णांच्या पाठीशी एक ग्रुप म्हणून आम्ही सगळेजण उभा राहिलो आणि अण्णांनी पण वेळोवेळी सगळ्यांना सहकार्य केलं, योगदान दिलं. त्याचबरोबर प्रभाग 42 जसे नगरपालिकेचा हद्दवाढीचा विषय सुरू झाला, 11 गावं नवीन आले, तर सुरुवातीला प्रभाग 42ची रचना झाली, त्यात एकच उमेदवार होता आणि तोही BJPचा आपण अण्णांच्या माध्यमातून निवडून आणलेला आहे. असं अण्णांचं जर विषय केला तर अण्णांचं कर्तबगारी खूप मोठी आहे, सामाजिक दायित्व अण्णांचं खूप मोठं आहे. अण्णांचं धर्माच्या बाबतीतला सुद्धा एक विशेष रोल आहे. धायरी परिसरातलं धायरी गावाला आम्ही धायरी सोन्याची पायरी असं नावाने ओळखतो. या ठिकाणचं सगळ्यात प्रसिद्ध मंदिर आहे धारेश्वर महादेव मंदिर. या धारेश्वर महादेव मंदिराला अण्णांनी कालच्या निवडणुकीच्या अगोदर 1 कोटी रुपये देणगी स्वरूपाने त्यांच्या फंडातून काम करण्यासाठी, विस्तारासाठी दिलेली आहे. असं अनेकविध विषयातून अण्णांनी स्वच्छता विभागासाठी आमच्या विठ्ठल संगम सोसायटीच्या समोर एक ब्रिज होता, त्याच्यासाठी सुद्धा स्वतंत्र फंड 1.5 कोटीचा उपलब्ध करून दिलेला आहे. अण्णांचं लक्ष धायरी आणि परिसरावर खूप मोठं आहे. प्रभाग 33वर आहे, 34वर आहे. खडकवासला मतदारसंघाचं जसं अण्णा रोल करतात तसं विशेष प्रेम म्हणून गंगाधरजी भडावळे, राजाभाऊ लायगुडे आणि अन्य सगळे नगरसेवक नवले, सारंग नवले तर आमच्यासोबत आत्ता आहे, तरुण आहे, तो कार्यकर्ता म्हणून समोर येतोय. त्यांचे वडील बाळासाहेब नवले, हे सगळे ग्रुपमध्ये आम्ही बरोबर असायचो आणि यशस्वीरित्या अण्णांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आत्तापर्यंत सगळा हा रोल करत आलेलो आहे. पुन्हा एकदा मी अण्णाला त्यांच्या जन्माच्या दिनानिमित्त, वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. सर्वांच्या वतीनं अण्णांचं धन्यवाद अदा करतो आणि मला या ठिकाणी संधी दिली, दोन शब्द मी थांबवतो, संपवतो.
नमस्कार, मी सुरेखा आणि आज आपण जाणून घेणार आहोत माजी स्वीकृत नगरसेवक गंगाधर भडावळे यांनी भीमराव अण्णा तापकीर यांच्या वाढदिवसानिमित्त एक आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की या शिबिरामध्ये त्यांनी कुठल्या कुठल्या तपासण्या ठेवलेल्या आहेत आणि नागरिकांना त्यांची कशी मदत होणार आहे. बोला सर, या शिबिरामध्ये काय काय तपासण्या करणार आहोत आपण?
नमस्ते. आपण सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की आपण या खडकवासला मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार भीमराव अण्णा तापकीर यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी ह्या भागातील सर्वसामान्य लोकांना आरोग्याची सेवा पुरवण्यासाठी एक शिबिर आयोजित करत असतो आणि त्यासाठी आमदार साहेब नेहमीच उपस्थित राहतात. ह्या लोकांना खऱ्या अर्थाने गरज, ह्या भागामध्ये वर्कर लोक आहेत, कष्टाचं काम करतात, ह्या लोकांना खऱ्या अर्थाने गरज आहे ती शोधून आपण आपल्या भागामध्ये विरंगुळा केंद्र आहे, त्या ठिकाणी आपण विशेषतः म्हणजे लोकांना आरोग्याविषयी, प्लस स्वच्छतेविषयी ह्या अनेक गोष्टींची माहिती देत असतो. परत आयुष्यमान भारत योजना हे कॅम्प दर रविवारी त्या ठिकाणी राबवला जातो. त्यामध्ये अनेक शासनाच्या सुविधा असेल त्याचा ह्या सर्वसामान्य लोकांना, तिथल्या ज्येष्ठ नागरिकांना आपण फायदा करून देतो. त्या पद्धतीने लोकही तिथं चांगला प्रतिसाद देतात आम्हाला आणि लोकांना जागेवरती एक चांगली सुविधा मिळते, त्याबद्दल लोकांनाही त्याचा लाभ होतो. ज्येष्ठ नागरिकांना जाण्यासाठी सुविधा नसते, ट्रॅफिक असतं, या उद्देशाने लोकं तिथले जवळच्याच परिसरामध्ये एक चांगली सुविधा मिळण्यासाठी आपण तिथं ते कॅम्प दर महिन्या दर हप्त्याला राबवत असतो. त्यासाठी मला माझे सहकारी मित्र असतील त्या भागातले गिट्टे काका असतील, विरंगुळा केंद्रातले ज्येष्ठ नागरिक असतील, त्यांचं मला नेहमीच सहकार्य मिळतं आणि आपण ते का यशस्वीरित्या पार पाडत असतो. उद्या अण्णाचं 1 सप्टेंबरला वाढदिवस आहे, त्यानिमित्त ह्या भागामधील लोकांना आता आज आपण अण्णांना शुभेच्छा देऊन एक आरोग्य शिबिराचं आयोजन केलं आहे. त्यामध्ये प्रमोदजी दिवेकर सर असतील आणि विघ्नहर्ता हॉस्पिटलचे सगळे सेवक असतील, हे नेहमीच जातीने लक्ष देऊन इथल्या जे पेशंट आहे त्यांना एक चांगल्या प्रतीचा प्रतिसाद देऊन त्यांची सेवा करण्याचं काम करत असतं. म्हणून दिवेकर डॉक्टर असतील यांचंही मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि ह्या कार्यक्रमाला जे आपले ह्या भागातील नागरिक आलेले आहेत त्यांचं मी मनपूर्वक असा आभार मानतो आणि अण्णांचं या ठिकाणी केक कापून अण्णांचं शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय बोलायचं सर?
आता बऱ्यापैकी माहिती बडाला साहेबांना सांगितली. तर ते प्रतिवर्षाप्रमाणे आमदार माननीय भीमराव तापकीर यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत वैद्यकीय उपचार हे म्हणजे तपासणी केली जाते. तर त्याशिवायसुद्धा नेहमीच्या याच्यामध्ये आम्हाला बडाला साहेबांचं खूप सहकार्य असतं. जसे की आता आमचा विरंगुळा केंद्रामध्ये आमचा योगा वर्ग चालतो, त्यासाठी लागणारी सगळी मदत ते आम्हाला करतात. म्हणजे पुण्यासारख्या ठिकाणी जागा त्यांनी आम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. एवढंच नाही तर तिथं आमच्या ह्याच्यामध्ये ओपन जिममध्ये जवळ 2-3 लाख रुपये खर्च करून ओपन जिम तयार करून दिली आहे. त्यामुळे तरुण मुलं तिथं व्यायाम करत असतात. त्याशिवायसुद्धा आणखीन जे आता काही ॲम्युनिटी स्पेस आहेत बऱ्याच सोसायटीच्या, तर ते सुद्धा मोकळ्या करून स्वच्छ करून सगळ्या मुलांना किंवा शाखेतल्या लोकांना त्या वापरण्यासाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आणि परत आता सांगितल्याप्रमाणे यांनी आता ते आयुष्यमान योजना जी आहे त्याच्या अंतर्गत जे ज्येष्ठ नागरिकांना ओळखपत्र काढावे लागतात, तर त्याला लोकं भयंकर संभ्रमात होती, हे कुठं काढायचं, कधी काढायचं. पण हे आम्ही बडोदा साहेबांच्याकडे विषय काढल्यापासून 8 दिवसात त्यांनी 2 शिबिर अरेंज करून 55 लोकांना कार्डं वाटली आणि आज सुद्धा आता शिबिर इथं चालू आहे. रोज रविवारी शिबिर चालू असतं. इवन पॅड कार्ड, शैक्षणिक मदत किंवा विधवा मदत यासाठी लागणारे सगळे जे सरकारी कागदपत्र आहेत ते सुद्धा बडोदा साहेबांच्याकडून मोफत सगळ्यांना काढून मिळतात. आणि अशा बारीक बारीक गोष्टीमध्ये त्यांचं आम्हाला खूप सहकार्य असतं, त्यामुळे ते आमच्या ह्या भागामध्ये लोकप्रिय आहेत. <laughs> धन्यवाद.
नमस्कार. खडकवासला विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार श्री माननीय श्री अण्णा भीमराव तापकीर यांच्या वाढदिवसानिमित्त भडावळे साहेबांनी आज जो दिवस आणि उत्साह दिवस जे शिबिर राबवण्यात आलेलं आहे, त्या शिबिरासंदर्भात थोडक्यात माहिती सांगायची अशी, दरवर्षीप्रमाणे हे शिबिर आयोजित केलं जातं आणि येथील नागरिकांना त्याचा नक्कीच फार लाभ होतो. आमच्यासारखे तरुण वर्ग असतील जे गंगाभाऊ भडावळेंच्या संपर्कात आल्यानंतर, त्यांची कार्यपद्धती जाणल्यानंतर ते ज्या पद्धतीने लोकांशी बोलतात आणि जे कार्य जे लोकांना अपेक्षित असतं ते कार्य करून देतात. उदाहरणार्थ सांगायचं असं, आमच्या जवळपासच्या रोडवरती विद्युत चा विषय होता, तर भडावळे साहेबांनी लगेच फोन करून तो विषय सॉर्ट आऊट केला. तर आम्ही नक्कीच पुढच्या येत्या काळामध्ये अण्णांना शुभेच्छा देऊन गंगाधर भाऊ भडावळे यांना पण शुभेच्छा देतो की असेच वरचेवर त्यांनी कार्य करत राहावे. खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.